राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
आज शेतकरी कामगार पक्षाच्या पुरोगामी युवक संघटनेच्या वतीनं काही तरुणांना या ठिकाणी पक्ष संघटनेमध्ये काम करण्याची संधी दिलेली आहे. खरं तर हा कार्यक्रम खूप दिवसापूर्वी होणार होता. मधल्या काळात एक दोन वर्ष कोविडमध्ये गेली आणि आदरणीय आमचे नेते विवेकानंद पाटील साहेब यांची अटक झाली आणि या अटकेच्या मुलं कार्यकर्त्यांची मनस्थिती थोडी द्विधा होती आणि अशाही परिस्थितीमध्ये संघटनेचा वारू पुढे न्यायचं म्हटलं आहे त्याच कार्यकर्त्यांच्या समोर त्यांना सोबत घेऊन आपण हे काम केलं. पण मध्यंतरीच्या काळामध्ये आज ज्या काही समस्या पनवेलमध्ये उभ्या आहेत त्याच्यात नैनाचा प्रश्न असेल, मुंबई ऊर्जाचा असेल, कोलवाडी येथे एक गृह प्रकल्पाचा एक प्रकल्प उभा राहतोय, त्याचप्रमाणे कानपोली चिंद्रणी या ठिकाणी MIDCचा एक प्रकल्प उभा राहत आहे. आणि अशा वेळेला चळवळीतनं किंवा संघटनेशिवाय काहीच आपल्या पदरात पडणार नाही ही भूमिका डी.बी. पाटील साहेब यांच्या माध्यमातून आपण शिकलेले आहोत. शेतकरी कामगार पक्षाने केलेला 74चा लढा असेल, त्याच्यामध्ये झालेले हुतात्मे असतील, तदनंतर या विमानतळाला डी.बी. पाटील साहेब नाव द्यावं अशा प्रकारचं आंदोलन शेतकरी कामगार पक्षाने केलेलं असेल, तर अशा वेळेला तरुणांना सोबत घेऊन जावं, त्यांनाही मुख्य प्रवाहात आपण आणावं. खरं तर ते आमच्या सोबतच आहेत, परंतु कुठल्याही प्रकारे काम करत असताना कुठल्या तरी संघटनेचा प्रत्येकाला एक बॅच लागतो, शिक्का लागतो. त्यावेळेला त्यांना मग तहसीलदार कार्यालय असेल, प्रांत कार्यालय असेल, एखादीचं MIDCचं कार्यालय असेल, एका महामंडळ असेल, तर त्या ठिकाणी ते हक्कानं अधिकार वाढण्याने पक्षाच्या समस्या घेऊन पुढे जाऊ शकतात. या दृष्टिकोनातून आजचा हा सोहळा माझे सहकारी राजेशजी किने असतील, पुरुषोत्तम असेल, विलास असेल, त्या साऱ्या सहकार्याने या ठिकाणी घडवून आणलेला आहे.
आपण बाळाराम पाटील साहेबांकडे प्रशिक्षणाची मागणी केली होती आणि ती त्यांनी मान्य केली आहे. लवकरच कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना प्रशिक्षण आयोजन करण्यात येणार आहे. काय त्याची भविष्यात कशा प्रकारचं ते प्रशिक्षणाचं?
या ठिकाणी आमचे नेते आदरणीय बाळाराम पाटील साहेब यांनी आज ज्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्ती आपण केलेल्या आहे त्यांची कार्यशाळा घ्यावी अशा प्रकारची सूचना आल्यानंतर छाया रिसॉर्टमध्ये गणपतीनंतर आपण एक कार्यशाळा घ्यायला मागतोय आणि त्या कार्यशाळेच्या माध्यमातून चांगले प्रशिक्षक या ठिकाणी बोलवून एक युवकांना पुढे काम करण्यासाठी एक उमेद निर्माण व्हावी हा दृष्टिकोन आपण डोळ्यासमोर ठेवायला मागतोय आणि या कार्यशाळेच्या माध्यमातून कार्यकर्ता घडतोय. हे जेव्हा माथेरानला एक 25 वर्षापूर्वी कार्यकर्ता शिबिर झाला त्यावेळी आमदार बाळाराम पाटील साहेबांनी मी स्वतः त्या कार्यशाळेला हजर होतो आणि त्या कार्यशाळेच्या माध्यमातूनच आम्ही मंडळी घडलेलो आहोत आणि आमचा स्वतःचा अनुभव घेऊनच आपण हा प्रयोग करायला मागतो.
पाटील साहेब, पुन्हा सक्रिय काही थोड्या दिवसातच होणार आहे. कार्यकर्त्यामध्ये किती उत्साह?
आता थोड्याच दिवसात आमदार विवेकानंद पाटील साहेब शेतकरी कामगार पक्षाच्या मुख्य प्रवाहात सामील होतात. कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे की साहेब बाहेर आल्यानंतर साहेबांना मानणारा जो त्यांच्या वयोगटातला माणूस होता तो आज घरी आहे. ज्या दिवशी साहेब बाहेर येतील त्या दिवशी सारी मंडळी या युवकांच्या सोबत राहतील, मग निश्चित बळ या युवक तरुणांना मिळेल असं आम्हाला या ठिकाणी वाटतं.